निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. सह्याद्रीची छाती गर्वाने फुगली आणि दिल्लीची मान शर्मेने झुकली जेव्हा हा जाणता राजा हिंदू साम्राज्याचा पहिला छत्रपती झाला. मराठ्यांचा राजा छत्रपती बनला ही गोष्ट काही सामान्य नव्हती. स्वराज्य हे काही वडिलोपार्जित मिळकतीचे धन नव्हते. ते निर्माण झाले होते हजारो मावळ्यांच्या अत्युच्च बलिदानाने, शिवरायांच्या अथक अविरत प्रयत्नाने आणि जिजाऊ माँसाहेबांच्या दृढ संकल्पाने. साडेतीनशे वर्ष जुलमी राज्यसत्तांच्या विळख्यातून तमाम मराठी मुलखाला मुक्त करण्यासाठी शिवरायांनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी रायरेश्वरासमोर शपथ घेतली. हे कार्य काही सोपे नव्हते. त्यासाठी त्यांना मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही या तिन्ही इस्लामी सत्तांबरोबरच सिद्धी, पोर्तुगीज आणि ब्रिटिश या परकीय सत्तांबरोबरही दोन हात करावे लागले. अठरा पगड जातीच्या भूमिपुत्र मावळ्यांना संघटित करून त्यांच्यात स्वाभिमान निर्माण करावा लागला. जावळीचे चंद्रराव मोरे, अफजलखानाचा वध, पन्हाळगडावरून सुटका, शाहिस्तेखानाची बोटे, सुरतीची लूट आणि आग्राहून सुटका अशा एक ना अनेक बाक्या प्रसंगांना सामोरे जात महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. मग या स्वराज्याच्या रक्षणासाठी असंख्य किल्ले बांधले, लष्कर उभारले, आरमार निर्माण केले, जमीन महसूल न्यायव्यवस्था चोख केली. शिवरायांनी उभं आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्च केले, क्षणाचीही विश्रांती घेतली नाही आणि तरीही शत्रू मात्र त्यांना स्वतंत्र राजा मानावयास तयार नव्हते. तसे शिवराय मराठी मनाच्या सिंहासनावर फार पूर्वीच विराजमान झाले होते. मात्र आता वेळ होती ती खऱ्या अर्थाने तख्तावर बैसण्याची. पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार सोसलेल्या या मराठी रयतेला स्वतःचे स्वराज्य सुपूर्त करण्याची आणि आपल्या प्राणांचे बलिदान केलेल्या हजारो मावळ्यांच्या ऋणातून उतराई होण्याची. आपण निर्माण केलेले राज्य हे एक स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य आहे हे साऱ्या जगाला कळावे ही सर्व जनसामान्य माणसाची भावना होती. आणि याच जनभावनेस धरून गागाभट्टासारख्या धर्मपंडिताने राजांना सवाल केला. राजे, लक्ष लक्ष घोडदळ पायदळ अवघे आपण उभे केले, गडकोट बांधले, आरमार उभारले, तरीही आपणास तख्त नाही, ये कैसे? तख्ती बैसावे, मराठी राजा छत्रपती झालाच पाहिजे. महाराजांनी सोच विचार केला आणि जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकास होकार दिला आणि बघता बघता अवघा मराठी मुलूख राज्याभिषेकाच्या तयारीला सज्ज झाला आणि अखेर तो दिवस आला. हिंदवी स्वराज्य स्थापून माझा राजा सिंहासनाधीश्वर झाला.
चुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना, जेव्हा क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवरायांचा Rajyabhishek झाला. तर चला मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा तो अभूतपूर्व Rajyabhishek सोहळा नेमका कसा पार पडला हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून सर्वप्रथम राजगडाची निवड केली होती आणि जवळजवळ सोळाशे सत्तर सालापर्यंत राजगड हीच स्वराज्याची राजधानी होती. परंतु मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खानाच्या स्वारीत राजांना अनुभव आला की शत्रू एकदम राजगडाच्या पायथ्याशी येत आहे, म्हणून राजगड हा काही राजधानीचे ठिकाण म्हणून तितकासा योग्य नाही हे शिवरायांनी जाणले आणि त्यात बदल करण्याचा निर्णय घेतला. यावेळेस शिवरायांच्या नजरेस भरला तो एकमात्र रायगड. रायगड समुद्र तटावर बसलेला विशाल हृदयी आकाशाशी सळगी करणारा एक भव्य दिव्य किल्ला. येथील टकमक टोकावरून आणि हिरकणी कड्यावरून जर कोणाची चढण्याची हिंमत होईल तर ती फक्त वाऱ्याच्या झोत्याला आणि उतरायची हिंमत होईल तर ती फक्त पाण्याच्या धारेला. अतिशय अवघड, सर्व दिशांनी चोखट, एकुलती एक वाट, विस्तृत पठार आणि भक्कम तटबंदी जी राजधानी वसवण्यास अगदी सुयोग्य. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशामधले हे सर्वाधिक अवघड ठिकाण, अचूक उभारलेले बुरुज, चोरवाटा आणि महादरवाजा यांमुळे रायगडाची अभेद्यता पदोपदी सिद्ध होत होती. सागरी दळणवळणासही हे ठिकाण अगदी जवळ म्हणून महाराजांनी याच गडाची निवड केली. महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी खरं तर कित्येक महिने अगोदरच सुरू झाली होती. यासाठी प्राचीन परंपरा आणि राजनीतीमधील ग्रंथांमधून काही विद्वानांनी प्रथा परंपरांचा अभ्यास सुरू केला. देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले. जवळपास लाखभर लोक रायगडावर जमा झाली. चार महिन्यांसाठी त्यांची उत्तम राहण्याची सोय करण्यात आली. सरदार, राज्यातील श्रीमंत गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्यांचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी आणि सामान्य जनता असे सर्वच या सोहळ्याला उपस्थित झाले. प्रत्येक दिवशी एका नवीन धार्मिक विधीत आणि संस्कारात शिवाजी महाराज घडून गेले. राजांनी सर्वप्रथम राजमाता जिजाऊंना नमस्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर विविध मंदिरांमध्ये जाऊन देवदर्शन केले, पूजा केली. तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनासाठी त्यांना जाणे शक्य नव्हते, म्हणून ते प्रतापगडावर प्रतिष्ठापना केलेल्या भवानी मातेच्या दर्शनासाठी गेले. त्यावेळी सव्वा मन सोन्याची छत्री त्यांनी भवानी मातेस अर्पण केली.
एकवीस मे रोजी ते रायगडावर पोचले आणि इतर धार्मिक विधी उरकून घेतल्या. रायगड हा चहू दिशांनी सजला. कोणी तोरण बांधत होते तर कोणी पताका सजवत होते, कोणी पाहुण्यांचे स्वागत करत होते तर कोणी त्यांची व्यवस्था लावित होते. सर्वत्र उत्साह शिगेला पोचला होता. राजधानी रायगडास आता आतुरता होती ती फक्त राजांच्या प्रत्यक्ष राज्याभिषेकाची. आणि अखेर तो दिवस उजाडला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शके पंधराशे शहाण्णव, आनंदनाम संवत्सर, तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. महाराजांनी या मंगळ व पवित्र प्रभाती सुखीर्भूत होऊन महादेव व कुलस्वामिनी आई भवानी यांचे दर्शन घेतले आणि Rajyabhishek सुरू झाला. राज्याभिषेकात राजांचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणे असे दोन वेगवेगळे प्रमुख विधी होणार होते. त्यापैकी अभिषेक या विधीसाठी राजे सर्वप्रथम सोन्याने मढवलेल्या मंचावर बसले. शेजारील मंचावर उपरण्याला साडीचे टोक बांधलेल्या सोयराबाई बसल्या होत्या, तर बाळ संभाजीराजे थोडेसे मागे बसले होते. अष्टप्रधान मंडळातील आठ प्रधान गंगेसारख्या विविध नद्यांमधून आणलेले पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. या जलकुंभांनी शिवाजी महाराजांवर अभिषेक धरला. आसमंतात मंत्रोच्चारण आणि सूरवाद्य निनादू लागली. सोळा सुवासिनींनी पंचारती ओवाळली. यावेळी शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले होते. जड जवाहीर अलंकार परिधान केले. गळ्यात फुलांचा हार घातला गेला. एक राजमुकुट घातला आणि आपली तलवार, ढाल आणि धनुष्यबाणाची पूजा केली. आणि अगदी मुहूर्ताच्या समयी अतिथींनी भरगच्च भरलेल्या दालनात महाराजांनी हातात विष्णुमूर्ती घेऊन प्रवेश केला. राजे सभागृहात येताच त्या हजारो अतिथीगणांनी राजांना मानवंदना दिली. समोर बत्तीस मण सोन्याचे भव्य सिंहासन महाराजांची आतुरतेने वाट बघत होते. राजे पुढे सरसावले आणि सिंहासनाच्या पहिल्या पायरीवर पाऊल ठेवताच महाराजांचे हृदय हेलावले. डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. राजे आपल्या सहकाऱ्यांच्या आठवणींनी गहिवरून गेले. त्यांच्या डोळ्यातील अश्रू सांगत होते, या सिंहासनाकडे घेऊन जाणाऱ्या पायऱ्यांमध्ये त्यांना वीरगतीला गेलेला त्यांचा हर एक मावळा दिसत होता.
हो
क्षणार्धात राजांनी अश्रू आवरले आणि ते सिंहासनावर आरूढ झाले. सिंहासनानजीकच्या आठ खांबांजवळ आठ प्रधान उभे राहिले आणि मोठ्या स्वरात मंत्रांचे उच्चारण सुरू झाले. मुख्य पुरोहित गागाभट्टांनी पुढे येऊन रत्नजडित झारेचे भव्य छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले आणि मोठ्याने जयघोष सुरू केला. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि संपूर्ण आसमंत शिवरायांच्या जय जयकाराने निनादून गेला. ढोल नगाडे झडू लागले. ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा डागल्या गेल्या आणि त्यानंतर विविध मंत्रिगणांनी सिंहासनापुढे जाऊन राजांना अभिवादन केले. दालनातील हा समारंभ उरकल्यानंतर शिवाजी महाराज एका देखण्या घोड्यावर स्वार झाले आणि जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले आणि तेथून हत्तीवर स्वार होऊन त्यांची भव्य मिरवणूक राजगडावर निघाली. इतर दोन हत्तीवर जरीपटका आणि भगवे झेंडे घेऊन प्र सैन्याचे प्रतिनिधी होते आणि सोबत अष्टप्रधान मंडल देखील होते. आसमंत आनंदोत्सवात न्हाऊन निघाला होता. रायगडावर ही मिरवणूक जात असताना सामान्य जनांनी फुले उधळली, दिवे ओवाळले. रायगडावरील विविध मंदिरांचे दर्शन घेऊन महाराज शेवटी महालात परतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावरील Rajyabhishek हा भारतीय इतिहासातील सुवर्णक्षण होता. या क्षणाची इत्थंभूत माहिती तत्कालीन इंग्रज वकील हेनरी ऑक्झिंडन यांनी आपल्या रोजनिशीत लिहून इंग्रजांच्या माहिती कन्स्टिट्यूशनला कळवली होती. छप्पन्न वर्षांचा हेनरी ऑक्झिंडन हा इंग्रजांचा वकील मुखत्यार म्हणून रायगडावर नजराण्यासह उपस्थित होता. महाराजांनी इंग्रजांची राजापूर वखार लुटल्यापासून धूर्त इंग्रज नुकसान भरपाईची संधी शोधत होते. राज्याभिषेकाचे निमित्त करून राजांकडून काही भरीवर पदरात पाडून घेता येईल का, असा इंग्रजांचा डाव होता आणि त्यानुसारच हेनरी रायगडावर दाखल झाला होता. रायगडाचे वर्णन करताना हेनरी आपल्या रोजनिशीत लिहून ठेवतो की फितुरी इखेरीस रायगड हा अभेद्य आहे. गडावर राजमहाल, दरबार, प्रधानांचे घर इत्यादी जवळपास तीनशे इमारती आहेत. सिंहासनाधीश्वर महाराजांचे वर्णन. सिंहासन पायरीवर युवराज सोबतच अष्टप्रधान मंडल उपस्थित होते. महाराजांनी समीप येण्याची आज्ञा दिल्यावर हेनरीला राजाधिकार दर्शन, मानचिन्हे, सुवर्ण तराजू यांचे तपशील दर्शन झाले आणि त्याचे वर्णन हेनरीने आपल्या रोजनिशीत लिहिले आहे. राजदरबाराच्या प्रवेशद्वारापाशी सजवलेला महाकाय हत्ती पाहून रायगडाच्या निमुळत्या वाटेने हे हत्ती वर कसे आले असावेत या आश्चर्यात बुडून गेल्याचेही हेनरीने आपल्या रोजनिशीत लिहून ठेवले आहे. राज्याभिषेकासमयी दोन हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा नजराणा हेनरीने महाराजांना पेश केला. मात्र तह पदरात पाडून घेण्याचा धूर्त डाव महाराजांनी क्षणार्धात ओळखला होता. इंग्रजी नाणी महाराजांच्या राज्यात चालावी या धूर्त मागणीवर काट मारून अन्य साधारण कलमांना राजांनी मंजुरी दिली.
आज मराठ्यांचा राजा छत्रपती बनला आणि हिंदवी स्वराज्याची कीर्ती सर्व दूर पसरली. भाषेच्या संवर्धनासाठी राजांनी लेखन प्रशस्ती आणि राजव्यवहार कोश हे ग्रंथ लिहून घेतले. आज शिवराई वापरात आली. आज अष्टप्रधान मंडल बनले. आज राजे शतकर्ते झाले. राज्याभिषेकाने खऱ्या अर्थाने शत्रूवर वचक निर्माण झाला. सार्वभौम स्वराज्याला त्यांचा राजा मिळाला. तर मित्रांनो, तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. जय भवानी, जय शिवराय.